सकल मराठा समाजाच्या वतीने जनजागृती अभियानास सुरुवात. कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक सत्तावीस चार पासून ते तीन मे पर्यंत तालुक्यातील सर्वच खेडेगावांमध्ये जाऊन मराठा समाजातील बांधवांमध्ये आरक्षणासंदर्भात जनजागृती व्हावी यासाठी आठ दिवस हे अभियान सुरू करण्यात आले आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास पुष्पहार अर्पण करून या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सकल मराठा आरक्षण लढ्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन साथ देऊन आंदोलन यशस्वी व्हावे, तसेच शेतकरी बळीराजाच्या शेतीमालाला योग्य बाजारपेठ व भाव मिळावा, मराठा समाजातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना स्पर्धा परीक्षेसाठी सुविधा उपलब्ध व्हावी, तसेच आरक्षणासाठी ज्या मराठा बांधवांनी बलिदान दिले आहे त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीत सामावून घ्यावे आदी चौदा मागण्याबाबत जनजागृती अभियान करण्यात येणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. यावेळी ॲडव्होकेट योगेश कालकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली. या प्रसंगी विनय भगत, भगत बाळासाहेब आढाव, अनिल गायकवाड, बाळासाहेब जाधव आदींसह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीतच आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अभियान सुरू करण्यात आले असून याचा कोणाला फटका बसणार हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे.
शनिवारी दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस ते दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने मराठा आरक्षण जनजागृती अभियान या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचं जनजागृती अभियान हे कशासाठी, तर जरांगे पाटलांना जो काही अध्यादेश दिला सगळे सोयरे त्या ठिकाणी आणि त्याची अंमलबजावणी करू आणि त्या ठिकाणी फसवेगिरी झाली आणि महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं. याची खरी तफावत समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. एकीकडे लोकांना समजत नाही, मराठा समाजाला समजत नाही का सगळे सोयरे हे आपण कशासाठी मागतोय आणि सरकारला जे मागितलेलं नव्हतं दहा टक्के आरक्षण ते कशासाठी दिलं. तर याची खरी जनजागृती आरक्षणाची आणि आतापर्यंतचा आरक्षणाचा इतिहास जो काही पन्नास वर्षाचा असेल तो तळागाळात पोहोचवण्यासाठी हे काम या ठिकाणी आम्ही सर्व सकल मराठा समाज या ठिकाणी करणार आहोत. हे करत असताना अनेक प्रश्न या जनजागृती अभियानामध्ये आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी बेरोजगारीचे तरुणांचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी विद्यार्थी असेल विद्यार्थिनी असेल त्यांच्या वसतिगृहाचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी सारखी सारखी सारथी मार्फत त्या ठिकाणी विकासाचे कामं आणि शासनाने निधी उपलब्ध करून द्यावी हा एक प्रश्न आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून त्या ठिकाणी नॅशनलाइज ज्या काही राष्ट्रीयकृत बँका आहेत ते कर्ज त्या ठिकाणी वितरित करत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. त्या अनुषंगाने ही जनजागृती होणार आहे. त्या ठिकाणी जनजागृती बाबत सांगायचं तर शुक्रवारी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज रोजी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे रथपूजन करण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी रथाचं नियोजन सांगतो का शनिवारी म्हणजे उद्यापासून सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी पुलतांबा फाटा, डाऊच आणि घारी या ठिकाणी या गावांना भेटी दिल्या जातील आणि या समोर या तिन्ही गावांचे त्या ठिकाणी चांदेका सराला सभा सकाळी आठ वाजता आम्ही घेणार आहोत. त्याचप्रमाणे सोनेवाडी असेल, वेस, सोयगाव, मल्हारवाडी या गावांची सभा काकडी इथं दहा वाजता घेणार आहोत. आणि मी हे जे गावं सांगतोय या गावांमध्ये आम्ही भेटी देणार आणि सभेचं ठिकाण त्या चार पाच गावांचं एका ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मनेगाव, रांजणगाव देशमुख, आजनापूर, बहादरपूर, जवळके, धोंडेवाडी, बहादरपूर आणि शहापूर याची सभा या ठिकाणी पोहेगावमध्ये संध्याकाळी सायंकाळी सात वाजता होणार आहे. रविवारी देखील त्या ठिकाणी बेर्ड कोराळ्याला सकाळी आठ वाजता बेर्ड, चांदवड, मडी, मडी खुर्द, कोळेगाव, पाटी, शहाजापूर, वेळापूर, आंदेवाडी, कारवाडी, वडाचीवाडी, मंजूर आणि चासनाडीची सभा त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता होईल. मोरवीस, धामोरी, मायगाव, देवी, सांगली, भुसार, रवंदे, मळेगाव, थडी आणि टाकळी याची यांची जी सभा आहे ब्राह्मणगावला सायंकाळी सात वाजता होणार आहे. सोमवार एकोणतीस चार दोन हजार चोवीस खिर्डी गणेशची सभा सकाळी आठ वाजता आहे. यसगाव, नाटेगाव, आंचलगाव, उगदी, बुलकी, करंजी, उक्कडगाव, पडेगाव, शिरसगावची सभा रात्री सात वाजता होईल. सावळगाव, तेवणी, आप्पेगाव आणि कासली इथं आणि संवत्सर इथं त्या ठिकाणी भेटी दिल्या जाणार आहे. मंगळवारी त्या ठिकाणी तीस चार दोन हजार चोवीस रोजी कोकणठाण इथे सकाळी आठ वाजता सभा होऊन दहेगाव बोलका सभा अकरा वाजता, लौकी, गोदेगाव, तळेगाव, मळे, धोत्रे, खोपडी, भोजडे, कानेगाव वारीची सभा त्या ठिकाणी सायंकाळी सात वाजता होणार आहे. बुधवारी एक पाच दोन हजार चोवीस रोजी मुर्शदपूर धारणगावची सभा सकाळी आठ वाजता आणि हिंगणी कुंभारी मायगाव देशमुखची सभा त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आणि कोळपेवाडीचा बाजार जे काही आहे तिथं सभा सायंकाळी सात वाजता होईल. आणि गुरुवारी दोन पाच दोन हजार चोवीस रोजी सडे शिंगे फुलतांबेची सभा सकाळी आठ वाजता आणि रामपूरवाडी नपावाडीची सभा सकाळी दहा वाजता, जळगाव चितळी धनगरवाडी वाकडीची सभा सायंकाळी सात. शुक्रवार जो काही दिवस आहे तीन पाच दोन हजार चोवीस चा तिथे संवाद सरला संध्याकाळी आठ वाजता सभा होईल. परंतु आणि अशी खूप त्याच्यासाठी हे केलेली का न कळत एखादा गाव आमच्याकडून राहिलं, काही कारणास्तव राहिलं तर त्या ठिकाणी आम्ही शेवटच्या दिवशी शुक्रवारी शंभर टक्के त्या गावाला भेटी देणार आहे. याच्यामध्ये सर्व आमचे समाज बांधव यांना कळकळीची विनंती, एकमेकाला शंभर टक्के सहकार्य करा. आम्ही तुम्ही सारखे आहोत. कोणाला फोन आला नाही, मला फोन आला नाही, पुढे हे नाही, तर त्याचा रुसवा न माग न करता मी तुम्हाला जे काही आव्हान केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे आणि व्हॉट्सअपद्वारे जर कोणाला मेसेज आला तर त्यांनी निश्चित संबंधित आपल्या समाजापर्यंत, तळागाळातल्या ग्रुपपर्यंत पोहोचावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि रथ प्रत्येकाला माहित आहे, पुढे पुढे येणार आहे. आपल्याला अनेक नेत्यांनी आतापर्यंत फसवलेलं आहे. सगळे सरकार येऊन गेले, आपल्याला कोणी साथ दिलेली नाही. त्याच्यामुळं नेत्यांचे झेंडे घेण्यापेक्षा समाजाचे झेंडे हाती घ्या असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.